आहे बघा, हातचलाकी कशी असते एक तो प्रयोग म्हणून दाखवतो तुम्हाला. ही पेन आहे माझा, मी ही 500 रुपयाची नोट इथे फाडणार आहे बघा, थोडीसं होल करणार आहे. ओके, थोडी नोट फाडलेली आहे बघा. ओके, थोडीशी नोट अजून इकडे फाडणार आहे, इकडे फाडणार, इकडे फाडणार आणि इकडे बी फाडणार आहे. कुठे फाटली आहे का बघा, नो पेन आहे तसं आहे सर, बघा कुठे फाटली का, कुठेच फाटली नाही. म्हणजे एकच नोट आहे, पण आज हे जग सगळं पैशावर चाललेलं आहे. ओके, आणि मी कलाकार आहे, मी काही करू शकतो. मी म्हणलं 1 2 3 चला आजाव, दुसरी नोट, तर इकडं दुसरी नोट येणार आहे. म्हणजे काहीच नव्हतं हातामध्ये. ओके, तर दुसरी नोट तयार झालेली, हात खाली. आता तुम्ही म्हणा हे म्हणतात तिसरी काढा बरं. नमस्कार, मी जादूगार शिवम, इंटरनॅशनल जादूगार शिवम म्हणून आज महाराष्ट्रात देशात माझं नाव आहे. पण मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनाथांना, गरजू विद्यार्थ्यांना लाखो रुपये आपण कार्यक्रमाच्या माध्यमातून दिलेले. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज समाजापुढं एक सामाजिक बांधिलकी राखून या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी अंधश्रद्धा, व्यसनमुक्ती, एड्स, ग्राम स्वच्छता अभियान, वृक्षारोपण, स्त्रीभ्रूण हत्या असे विविध कार्यक्रम राबवत असतो. लोक अंधश्रद्धेला अजून चिटकून बसलेले आहेत, त्यांना बाहेर काढण्याचा आपण कलेच्या माध्यमातून प्रयत्न करतो. तर तो कसा करतो, लोक फसू नये म्हणून आपण त्यातनं जनजागृती करतो. तर ते लोक कशी फसतात त्याचं एक उदाहरण दाखवतो मी. माझा हा जो प्रयोग आहे झी टीव्ही चला हौद्याला झालेला प्रयोग आहे, म्हणजे आज महाराष्ट्राने हा प्रयोग पाहिलेला आहे. तर मी एक प्रयोग दाखवतो, एक झलक दाखवतो. जादू म्हणजे काय, लोक जादूला फसतात आणि याचा तुम्ही फसल्यामुळं जे बंधुगिरी लोक आहेत ते तुमचा फायदा उचलतात. तर तो फायदा उचलू नये त्याकरता मी एक सामाजिक बांधिलकीतनं कार्य करतोय की लोक कसे फसवतात. तर मी एक प्रयोग दाखवतो. मला एक नोट हवी 500 रुपयाची, आहे का साहेब? ओके, आता ही 500 रुपयाची नोट आहे बघा. हातचलाकी कशी असते एक तो प्रयोग म्हणून दाखवतो तुम्हाला. ही पेन आहे माझा, मी ही 500 रुपयाची नोट इथे फाडणार आहे बघा, थोडीसं होल करणार आहे. ओके, थोडी नोट फाडलेली आहे बघा. ओके, थोडीशी नोट अजून इकडे फाडणार आहे, इकडे फाडणार, इकडे फाडणार आणि इकडे बी फाडणार आहे. कुठे फाटली आहे का बघा, नो पेन आहे तसं आहे सर, बघा कुठे फाटली का, कुठेच फाटली नाही. म्हणजे तुमच्यासमोर नोटेला होल केलं पण ती कुठंच फाटली गेली नाही. म्हणजे जी तुम्हाला समजत नाही ती जादू होते, पण ॲक्च्युली ही हातचलाकी. हातचलाकीचा दुसरा प्रकार दाखवतो. माझा देशात प्रसिद्ध आहे हा प्रयोग, झी टीव्ही चला हौद्याला हा प्रयोग दाखवला होता, म्हणजे इंटरनॅशनल लेवलला हा चमकलेला प्रयोग आहे. आता ही 500 रुपयाची नोट आहे. हो का, आता माझ्या हातात काय आहे का बघा.
नाही.
ओके, याच प्रयोगातनं बंधुगिरी लोक फसवतात. कसे फसवतात दाखवतो. हात खाली माझा, दोन्ही हात खाली दाखवतो. इकडे बघा काय आहे का, आहे का काय?
नाही.
नाही. हे गांधीजी मी उलटे करून दाखवतो. खाली काय आहे का?
नाही.
काहीच नाही. सर इकडे माझा डाऊट काय आहे का?
नाही.
ओके सर, चेक करा, एक आहे का दोन आहे?
एकच.
एकच आहे ना? ओके, एकच नोट आहे, पण आज हे जग सगळं पैशावर चाललेलं आहे. ओके, आणि मी कलाकार आहे, मी काही करू शकतो. मी म्हणलं 1 2 3 चला आजाव, दुसरी नोट, तर इकडं दुसरी नोट येणार आहे.
म्हणजे काहीच नव्हतं हातामध्ये. ओके, तर दुसरी नोट तयार झालेली, हात खाली. आता तुम्ही मनात हे म्हणतात तिसरी काढा बरं, म्हणजे लोकांना किती आशा आहे बघा, <laughs> म्हणजे अजून मिळाव्यात नोटा. मी कलाकार आहे, मी काही करू शकतो. इथं तिसरी म्हणलं तर इकडं तिसरी नोट मी काढणार आहे. म्हणजे माझ्या ह्या हात चलाकीने मी ही तिसरी नोट काढलेली. ओके, म्हणजे ही तिसरी सुद्धा नोट काढलेली. काय म्हणताय साहेब? म्हणतात चौथी काढा बरं. काय हरकत नाही, चौथी काढाय मला अवघड नाही. मी जादूगर आहे म्हटल्यावर इथं चौथी सुद्धा नोट काढणार आहे. ही चौथी नोट आलेली बघा. ओके, चार नोटा झालेल्या आहेत. काय सरळ बोला हो, पाचवी का? चालतंय, चार नोट आहेत.
बोला, बोला.
ओके, पाचवी नोट अवघड नाही. मी कलाकार आहे म्हणल्यावर इकडे पाचवी नोट ही बघा, इकडे आहे पाचवी पण नोट आली. तर या ठिकाणी आपण जवळजवळ एका नोटातनं एवढ्या सगळ्या नोटा काढलेल्या आहेत, म्हणजे not a joke. पण मी जर अशा नोटा काढत असतो, एका नोटातनं चार पाच नोटा काढल्या, मी जर अशा नोटा काढत असतो तर इथं कशाला बोंबला आलो असतो? घरीच नोटा बसलो असतो की नाही छापत? तर आपल्या महापुरुषांनी हेच सांगितलेलं होतं पूर्वी. बाबासाहेब असू द्या, आपले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असू द्या, अनेक अनेक ह्या ठिकाणी आपले मोठे व्यक्ती होऊन गेलेले आहेत. तर ह्यांचा पूर्वीचा ध्येय असा होता की ह्यातनं समाज प्रबोधन व्हावं, कलेतनं समाज प्रबोधन व्हावं, हाच उद्देश राखून त्यांचं जे अधुरं काम आहे ती मी एक छोटा आज महाराष्ट्रातला कलाकार आहे. मी बारामती तालुक्यातला वडगाव निंबाळकर या गावचा जादूगार शिवम म्हणून, ॲक्च्युली माझं नाव महेंद्र सदाशिव माने, पण माझं मनापासून ध्येय आहे की माझा हा अंधश्रद्धेला जो समाज चिटकून बसलेला आहे त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न मी माझ्या कलेच्या माध्यमातून काढतोय. पैसा कमवणं हा मोठा उद्देश नाही आहे, फक्त आपल्याला समाजाला जागृत करण्याचा हा ध्येय आहे. या ठिकाणी सर, कसा वाटला प्रयोग?
सुंदर सुंदर.
ओके, तर हेच काम आपण महाराष्ट्रात करतोय. हेच काम यांच्या आशीर्वादाने आज फार मोठा योग आला मला की लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या या ठिकाणी त्यांना अभिवादन करून मला हे जे समाधान भेटलेलं आहे ते आज कुठं गेल्यावर मला समाधान भेटणार नाही. इथं येऊन फार मोठं समाधान भेटलेलं आहे. तर मी तुम्हा सर्वांचे धन्यवाद मानतो. या दोन प्रयोगाला तुम्ही साथ दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचं आभार मानतो.
जयंती समितीतर्फे तुमचं हे अभिनंदन आणि तुम्हाला हा शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you.